नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप छान दाखवलेला आहे, शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. प्रेक्षकांनो, आपण सुरुवातीलाच बघतो की नंदिनी आणि मानिनी काकू या दोघी स्वयंपाक करत होतात. तेवढ्यात तिथं त्यांची मेड येते आणि म्हणतात की वहिनी, तुमच्या आनंद निवासच्या रेखाताई आल्या आहेत. नंदिनी त्यांना म्हणते की अच्छा आलेच. नंदिनी काकूंना म्हणते की आई मी येतेच. त्या म्हणे ओके ये ये. रेखाला बघितल्यावर ही नंदिनी म्हणते अहो रेखाताई कशा आहात तुम्ही? त्या त्या म्हणतात की मी बरी आहे. विचारतात तू कशी आहेत? नंदिनी म्हणते की मी मस्त. नंदिनी म्हणते की बरेच दिवसांनी कामावर रुजू झाला. ताई म्हणतात तुला तर माहितीये माझ्या भावाचं ते लहान बाळ. ताई म्हणतात तर तूच तर जीव वाचवला त्याचा, त्याच्याच व्यापात अडकले होते मी. नंदिनी विचारते की आता ठीक आहेत का बाळ? रेखाताई म्हणतात की हो आता सगळं ठीक आहे. रेखाताई म्हणतात की अगं मी घरी आले कारण खूप महत्वाच्या सह्या राहिल्या होत्या तुझ्या. ती रेखाताई म्हणते की आपल्या आनंद निवासला ज्यांनी डोनेशन दिलं ना त्यांनाही मेल करायचं होतं, पैसे कसे वापरलेत ते. रेखाताई म्हणते की मी या साईडला आलेच होते तर म्हटलं तुझ्या सह्याही घेऊन जाव्यात. नंदिनी म्हणते की ईमेल्स मी करते हं, मला फक्त नावं सांगा एकदा. ही नावं सांगते मकरंद पाटील, विजय साळुंके, सुरेश बेडेकर. बघा प्रेक्षकांनो, आता हिला हे नाव ऐकल्यावर काय काय होतं ते बघूया. तिला आठवतं की जीवा म्हणतो की जेव्हा मी हे प्रेझेंटेशन देईल तेव्हा सुरेश बेडेकर झालेच पाहिजे. ही आनंदीने सुरेश बेडेकर यांचं नाव ऐकते आणि तिच्याकडनं ती फाईल घेते. ताई म्हणतात की यांनी सुद्धा आनंद निवासच्या वेळेस खूप मोठी देणगी दिली होती आणि गेल्या वर्षी ही खूप मोठं डोनेशन दिलं आहे त्यांनी. इकडे नंदिनी म्हणते की हो म्हणजे आलंय माझ्या लक्षात. नंदिनी म्हणते ठीक आहेत मी करते फोन सगळ्यांना. तिने म्हणते की मी आधी फाईल वाचते मग सह्या करून पाठवते, ठीक आहे. ती रेखा म्हणते की ठीक आहे नंदिनी मी निघते कारण आनंद निवासीना खूप महत्वाची कामे मागे राहिली आहेत. तिने म्हणते की अजिबात नाही, मी चहा करणार आहे, चहा घ्यायचा आणि मग निघायचं. इकडे रेखाताई काय ऐकत नाही, त्या म्हणतात नाही नाही नंदिनी, चहासाठी मी नंतर कधीतरी येते. रेखाताई म्हणतात की एकतर खूप उशिरा मी जॉईन झाले कामावर, कामं उरकून घेते, बाय नंदिनी. नंदिनी म्हणते म्हणून की सापडले बेडेकर, तरीच म्हटलं कुठं ऐकलं हे नाव. प्रेक्षकांनो, इथेही त्या सुरेश बेडेकर यांना फोन लावते आणि म्हणते की सुरेश बेडेकर नमस्कार, मी नंदिनी देशमुख बोलते आहे, मला जरा बोलायचं होतं तुमच्याशी. रम्या ऐकून घेते प्रेक्षकांनो, हिला थोडा गैरसमज वेगळाच होतो आणि ही नंदिनी म्हणते की थोडं पर्सनल काम होतं. ही रम्या म्हणते की म्हणजे आमचे क्लायंट सुरेश बेडेकर हिच्या ओळखीचे आहेत तर. रम्या म्हणते की तू आणि तुझ्या बहिणीने माझा हसू चोरलाय, खूप त्रास दिलाय तुम्ही दोघींनी मला. रम्या म्हणते की जेव्हा जेव्हा मला संधी मिळेल तेव्हा तो त्रास मी तुम्हाला परत करणार, पण या वेळेचा त्रास एकदा लव्ह फ्रॉम जिव्हा असेल. प्रेक्षकांनो, इकडे आपण बघतो आता रम्या काहीतरी प्लॅन करते आणि त्याच्यानंतर आपण बघतो की इकडे ऑफिससाठी पार्थ रेडी झालेला असतो आणि इकडे काव्याने त्याच्यासाठी कॉफी आणलेली असते आणि ती म्हणते की कॉफी आणली देशमुख. पार्थ म्हणतो की आजचा माझा खूप अभिमानाचा दिवस आहे.
पार्थ म्हणतो की आज माझा लहान भाऊ त्याचं पहिलं प्रेझेंटेशन देणार आहेत. इकडे आपल्याला बघतो आपण की काव्या खूप अस्वस्थ झालेली असते. पार्थ म्हणतो की मी आज खूप आनंदी आहे, मी आज खूप एक्सायटेड आहे, वाटत असेल ना तुम्हाला? पार्थ म्हणतो की ते माझं नेहमीच आहे. पार्थ म्हणतो की आम्ही पवार चाळीत राहायचो, तिथे एखादी स्पर्धा असेल, जीवाने सहभाग घेतलेला असेल, एक्साइटमेंट त्याच्यापेक्षा जास्त असायची माझी. पार्थ म्हणतो की 10वीच्या रिझल्टच्या वेळेला असंच व्हायचं, कायम जिंकावं हीच इच्छा असते माझी. पार्थ म्हणतो की त्याने काही जिंकलं, त्याने काही मिळवलं, मी सुपर प्राऊड फील करतो. पार्थ म्हणतो की जे आज सुद्धा होणार आहेत. बघा प्रेक्षकांनो, ही काव्या त्यावर एक शब्दही बोलत नाही असं दिसते आहे. ती खूप अस्वस्थ झालेली असते. पार्थच्या लक्षातही येतो आणि पार्थ म्हणतो की काव्या, मी एकटाच बडबड करतोय, तुम्ही काही रिॲक्टच होत नाहीये. इकडे पार्थ काव्याला विचारतो की काय झालं, पण काव्या काही सांगत नाही आणि म्हणती नाही नाही. पार्थ म्हणतो की हे बघा, कसलं तरी टेन्शन आहे तुम्हाला, चिंतेत दिसतात आहात तुम्ही. काव्या म्हणते की पार्थ, आज तुम्ही आनंदी आहात. काव्या म्हणते की उद्या तुमच्या चेहऱ्यावरचं हे हसू होणार तर नाही ना याची राहून राहून वाटतंय मला. आणि पार्थ म्हणतो की म्हणजे काय होतंय का प्रेक्षकांना? इकडे आता काव्या काही सांगते की नाही माहित नाही. आता बघूया इकडे रम्या म्हणते की उद्या मंथ एंड आहेत आहे आणि तिची ऑफिस जाण्याची पूर्ण तयारी झालेली दिसते. उद्या जीवाला ऑफिसमध्ये एक महिना होईल. इकडे वसू आत्या म्हणतात हो ग, चक्क एक महिना काढला त्याने ऑफिसमध्ये. वसू आत्या म्हणतात पण मला एक सांग रम्या, आज त्याचं मोठं प्रेझेंटेशन आहेत ना? रम्या म्हणते की हो, पण त्याला हे प्रोजेक्ट नक्कीच मिळणार. रम्या म्हणते की काळजी करू नको, हे प्रोजेक्ट मिळाल्यानंतर आपल्या घरी एक मोठं वादळ येणार आहे, त्या नंदिनीची वाट लागणार आहे. वसू आत्या म्हणतात एक एक मिनिट रम्या, तू नक्की काहीतरी केलंयस ना, हो ना? आत्या म्हणतात काय केलंयस? रम्या म्हणते की अगं आई, तुला सस्पेन्स आवडत नाहीत का? आत्या म्हणतात की मला सस्पेन्स आवडत नाही. त्या म्हणतात की आपल्या आयुष्यात काय कमी सस्पेन्स आहेत का रम्या? इकडे वसू आत्या म्हणतात की आपला एक मोठा सस्पेन्स होता की काव्याचं बॉयफ्रेंडचं नाव काय आहे, त्याचा पास्ट काय होता उलगडत. आणि तेवढ्या त्यांच्या लक्षात येतं की या रम्याला काही कळालं की नाही असं. तेवढ्यात वसू आत्या म्हणते तू त्या हॅकरला फोन करणार होतीस, बोलणार होतीस, काय झालं? रम्या म्हणते की मी कुठे कुठे पुरी पडू ग, त्या हॅकरशी पण मीच बोलायचं, मध्ये पण मीच जायचं. रम्या म्हणते की तू घरीच असतेस ना, काव्या सुद्धा घरीच असते. आत्या म्हणतात हो मग. रम्या म्हणते घरातल्या घरात डिटेक्टिव्हगिरी करून तिच्या पास्ट बद्दल काहीतरी शोधून काढ ना. वसू आत्या म्हणतात हो मग काय काव्याला जाऊन विचारू, काय ग बाई काय पास्ट होता तुझा? वसू आत्या म्हणतात अगं कुणाशी बोलणार आहेत ह्या घरात? आणि ही रम्या म्हणते की तिची ती दीडशे आणि मैत्रीण नाही का अनिशा, तूच सांगितलं विसरलीस? रम्या म्हणते अगं खूप इझी कॅच आहेत, परवा नाही का मी तक्ष कॅफे बंड्रा त्याकडूनच काढलं होतं ना हे नाव. ही रम्या म्हणते तसंच तू जाऊन बिंदास विचार, काव्याच्या पास्ट बद्दल काही ना काही ना काही डिटेल्स आपल्याला तिच्याकडनं नक्कीच सापडतील. वसू आत्या म्हणतात की बघते, बोलून बघते तिच्याशी. इकडे ह्या दोघी हे यांचं बोलणं झाल्यावर खिदी खिदी असतात, पण पार्थला इकडं रुकरुक लागली की ह्या असं का बोललात, म्हणून तो त्यांना विचारतो की सांगा ना, माझ्या चेहऱ्यावरचं हसू जाईल म्हणजे. पार्थ विचारतो काव्या काही टेन्शन आहेत का? काव्या काही सांगत नाही म्हणून पार्थ म्हणतो की थांबा मी खारुताईंनाच फोन करून विचारतो. तेवढ्यात ही काव्या म्हणते की खूप आठवण येते का खारुताईंची? काव्याचं रूप बघितल्यावर पार्थला थोडस गालातल्या गालात हसायला येतं आणि काव्य म्हणते हा. पार्थ म्हणतो की मला हा तुमचा लुक ना खूप आवडतो. हा पार्थ म्हणतो की नॉर्मल भाषेत याला जेलस फील होणं म्हणतात. पार्थ म्हणतो की एखादा माणूस केव्हा जेलस फील करतो ठीक का? काव्या खुशाल विचारते त्याला की केव्हा? पार्थ म्हणतो तुम्ही ना खूप लबाड आहात काव्या. हा पार्थ म्हणतो की उत्तर माहिती तुम्हाला, पण तुम्हाला माझ्याच तोंडून ऐकायचंय. पार्थ म्हणतो की मी सुद्धा देशमुखांचा मुलगा आहे. पार्थ म्हणतो की जेलस फील का होतो आणि केव्हा होतं हे मी तुमच्याच तोंडून ऐकणार. काव्या थोडी भाव खाते आणि परत तिला थोडं टेन्शन येतं. काव्या म्हणते की तुमचं काय चाललंय हो देशमुख, मला इथं टेन्शन आलंय, गप्प बसा. पार्थ म्हणतो की तेच तर विचारतोय मगापासून मी, काय टेन्शन आहे, कसला विचार करताय? आणि काव्या म्हणते की माझ्या प्रिलिम्सचा रिझल्ट. इकडे पार्थ हे ऐकून हसायला लागतो. पार्थ म्हणतो की परीक्षा दिली तर रिझल्ट येणारच ना काव्या. पार्थ म्हणतो की त्यात काय एवढं. <laughs> ही काव्या म्हणते मी क्लिअर करेल ना माझ्या प्रिलिम्स. इकडे हा पार्थ हसणं हसून फार वेडा झालेला असतो आणि काव्या म्हणते की हसायला येते तुम्हाला देशमुख, टेन्शन आले आणि तुम्ही हसताय तो जा. काव्या म्हणते की मला नाही बोलायचे हो तुमच्याशी. इकडे पार्थ हसणं काही थांबवतच नाही. पार्थ हसून हसून म्हणतो की तुम्ही असं म्हणतायत की मी प्रिलिम्स क्लिअर करेल की नाही. म्हणतो तुम्ही प्रिलिम्सच काय, तुम्ही मेन्स सुद्धा क्लिअर करा. काव्या म्हणते की जाऊ द्या, उगाच झाडावर चढू नका. पार्थ म्हणतो की काव्या मी तुम्हाला खोटे होप्स देईल असं वाटतंय का तुम्हाला? काव्या म्हणते की इतका कॉन्फिडन्स आहेत का तुमचा माझ्यावर? पार्थ म्हणतो की स्वतःपेक्षा जास्त. पार्थ म्हणतो की तुम्हाला माहित नसेल तर सांगतो, मी तुमच्या नोट्स बघितल्यात. आणि पार्थ म्हणतो की पुस्तकात बारीक अक्षरात लिहून ठेवलं होतं, मला काही कळलं नाही. मला हे कळलं आहे की तुम्ही खूप डेडिकेटेड आहात. पार्थ म्हणतो की सो स्वतःवर डाऊट घेऊ नका, उद्याचा रिझल्ट कमालच असणार आहे. काव्या म्हणते की thank you. Parth म्हणतो की thank you का? काव्या म्हणते की मला जेव्हा जेव्हा टेन्शन येतं ना असं, किंवा मी जेव्हा लो फील करत असेल तेव्हा तुम्ही पॉझिटिव्हिटी देतात मला, त्याने मला हळूहळू नॉर्मल वाटायला लागतं, लगेच बरं वाटायला लागलं खरं तर. साठी thank you. बघा प्रेक्षकांनो, मग अशी हिचा चेहरा किती अस्वस्थ वाटत होता आणि आता बघा किती छान खुललेला आहे तिचा चेहरा. असो. काव्या म्हणते बोला मी काय करू तुमच्यासाठी बोला. पार्थ म्हणतो की तुम्ही नेहमी हसत राहा आणि फिसकारत राहा. पार्थ म्हणतो की बरं मला माझा कोट द्या. इकडे ही काव्या त्याचा कोट द्यायला जाते आणि इकडे पार्थ त्याचा त्याचा आवरायला लागतो, केस विंचरतो, त्याचा चष्मा घालतो. पार्थ म्हणतो की द्या, आणि ही काय कोट देत नाही, ही आता थोडी नाटके करते. त्याला म्हणते की वळा, म्हणतो काव्या म्हणते की वळा. पार्थ वळतो आणि ही म्हणते की हात वर करा. ही चक्क काव्या त्याचा ब्लेझर घालून देते त्याला आणि इकडे सॉन्ग लागतं की वाट हरवती जेव्हा, असं काहीतरी या मालिकेचं टायटल सॉन्ग आहे ते लागतं. आणि ब्लेझर घालून दिला की ही तो ब्लेझर सगळं व्यवस्थित करत असते, त्याचं बटन आहे ते लावत असते, तो ब्लेझर नीट व्यवस्थित कॉलर वगैरे सगळं नीट करते. काव्या म्हणते की छान आहेत आणि पार्थही तिच्याकडे बघून हसतो. बघा प्रेक्षकांनो, आता यांचं झालेलं असेल बहुतेक, पार्थ ऑफिसला गेलेलाही असेल. आता बघा जीवा बाप्पासमोर प्रार्थना करतो आणि म्हणतो की बाप्पा मी तुझ्याकडे एव्हाना काहीच मागत नाही, कारण न मागता तुम्हाला खूप काही दिलंय.
जीवा म्हणतो की आज फक्त एवढंच कर, माझ्या मनातल्या भीतीला ना जिंकू देऊ नकोस. एवढ्यात मानिनी काकू टिफिन घेऊन येतात आणि म्हणतात की नाही नाही, तुझी भीती जिंकणार नाही. मानिनी काकू म्हणतात की का माहितीये? जीवा म्हणतो का? मानिनी काकू म्हणतात की कारण माझा हा जीवा जे काही करतोय ना हे मनापासून करतोय. नाही म्हणजे मनावर दगड ठेवून कामाला जाणारा जीवा आज बघता बघता कामाने झपाटून बघते आहेत ना मी. मानिनी काकू म्हणतात की हा जो बदल तुझ्यात झालाय ना जिंकवेल बघ तुला. नंदिनी म्हणते की मी जे बोलणार होते ते आईच बोलल्या. नंदिनी म्हणते की अगदी परफेक्ट सांगितलं त्यांनी. आणि हसते आणि म्हणते की बरोबर बोलला ताई. म्हणतो की जगातल्या सगळ्याच आयांना त्यांच्या मुलाच्या बाबतीत असंच वाटतं, मूल जिंकणारच. आणि म्हणते की फक्त आईलाच नाही हा, बायकोलाही असंच वाटतं, नवरा आज मैदान मारून येईल. आणि काकू म्हणतात या माझ्या जीवाने नंदिनीचा आनंदच नाही, अख्खं आनंद निवास जिंकून आणलाय. आणि काकू म्हणतात की ही प्रेझेंटेशन मग किच किसकेत की मुली की नाही मुली. इकडे जीवा म्हणतो वाईट होता हा. त्याला मानिनी काकू एक फटका म्हणतात मारतात आणि म्हणतात की असू देत. जीवा म्हणतो की मला ही गोष्ट कळत नाही, तुम्ही भोळ्या आहात की आशावादी आहात? पण हा जीवा म्हणतो की बरं असू दे, मला सध्या ना भाबड्या आशेचीच गरज आहे. नंदिनी म्हणते की होईल हो जीवा, सगळं काही ठीक होईल. की नंदिनी म्हणते ही काव्या पण तुमच्यासारखी आहे, टेन्शन नाही, जीव अर्धा होतो तिचा. नंदिनी म्हणते की बरं घ्या तुम्ही दही साखर घ्या. नंदिनी म्हणते की येताना मिठाई घेऊनच या. नंदिनी म्हणते कारण मला माहितीच आहे आजचा दिवस तुमचाच आहे. नंदिनी म्हणते की प्रेझेंटेशन तर छानच होईल, पण भीती वाटली की माझ्याकडे एक रामबाण उपाय आहे. जीवा म्हणतो की कोणता? नंदिनी म्हणते की भीती वाटली ना की डोळे घट्ट बंद करायचे, आपल्या आवडत्या व्यक्तीचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आणायचा. नंदिनी म्हणते की मग बघा कशी जादू होते ते. हा का जीवा म्हणतो की अरे वा, आता चकाचक बाईने आयडिया दिली म्हटल्यावर ती वर्क होणारच ना, आणि ते दही साखर खाऊन घेतो. नंदिनी म्हणते की होणार, नक्की होणार, नक्की. <laughs> तेवढ्यात मानिनी काकू म्हणतात वा वा वा, इतक्या वेळा आई धीर देतीये, काय नाही बायकोने जरा समजवलं लगेच अगदी thank you, आणि दोघे पण हसायला लागतात. म्हणतो की आई आशीर्वाद दे. मानिनी काकू फटका मारतात, कशाला आईचा आशीर्वाद, आशीर्वाद घे, पड तिच्या पाया. अरे जीवा पाया पडायला जातो आणि नंदिनी तेव्हा काय करतायत तुम्ही? मानिनी काकू ही त्याला अडवतात. आणि काकू म्हणतात की बायकोच्या पाया पडायच्या नसतात, तिची तिची मिठी मारायची असते प्रेमाने. हा खरंच मिठी मारायला जातो. इकडे ही नंदिनी खूप लाजते आणि म्हणते की अहो आई. आणि हा मानिनी काकू म्हणतात वेडा झालायस, ही धर बॅग पकड आणि जा. इकडे जेव्हा मानिनी काकूंच्या पाया पडतो आणि म्हणतो की दादांना खाली पार्किंगमध्ये वाट बघत असेल, मला जायचंय. नंदिनी त्याला म्हणते की ऑल the best. जीवा म्हणतो की thank you आणि बाय बाय करतो आणि तिथनं निघून जातो. प्रेक्षकांना बघा सगळे आता ऑफिसमध्ये पोहोचलेले असतात आणि विक्रम काका म्हणतात की प्लीज welcome mister Bedekar. बाबा म्हणतात की आमची कॉन्फरन्स रूम. बाबा म्हणतात की मी ओळख करून देतो तुमची सगळ्यांशी. हा पार्थ देशमुख, थोरला मुलगा, त्यांना नमस्कार करतो. बाबा म्हणतात की माझा राईट हँड. ते म्हणतात की ही रम्या आणि हा माझा धाकटा मुलगा, टॅलेंटेड आणि हुशार बा देशमुख. ते म्हणतात की ओ अच्छा, तू जीवा आहेस तर. तेवढ्यात हा म्हणतो की हे मला कसं काय ओळखता? बहुतेक इथे रम्याने काय केलंय का माहित नाही प्रेक्षकांना. आता बाबा म्हणतात की चला प्रेझेंटेशनला सुरुवात करूया. प्रेक्षकांना सगळ्या समोर बसलेले असतात, पण आता इथे जीवाला अनकम्फर्टेबल फील होतं.
तो थोडासा घाबरलेला पण दिसतोय आपल्याला. इकडे ते बेडेकर म्हणतात की काय झालंय? बाबा म्हणतात की 2 मिनिटं. हे रम्या म्हणते की जीवा प्रेझेंटेशन देतोयस ना? जीवा म्हणतोय की या. तो बहुतेक खूप घाबरलेला दिसतोय. इकडे हा जीवा म्हणतो की माझ्याकडे मिस्टर बेडेकर यांच्यासाठी खूप उत्तम प्लॅन आहे आणि तो हे सगळं घाबरत घाबरतच बोलत असतो. घाम सुद्धा येत असतो. तो खूप घाबरलेला दिसतोय आणि तो रुमाल काढतो आणि त्याचा घाम पुसत असतो. त्याचे हात देखील थरथर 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 कापत असतात. त्याला आठवतं की नंदिनी म्हणते की जीवा, तुमच्या प्रोजेक्टसाठी ज्या कागदाच्या तुकड्यावर तुम्ही सही करताय, माझ्या काळजाचा तुकडा आनंद निवास आहेत, हे का नाही कळलं तुम्ही? तेव्हा त्याला पार्थचं बोलणं आठवतं की आठवणी विकून कमवलेला आनंद फार काळ टिकत नाही. जीवा डोळे बंद करतो आणि त्याला बाबांचं बोलणं आठवतं की मेलेला माणूस आणि गेलेला दागिना परत मिळत नाही कधीही. तर त्याने डोळे बंद केलेले असताना त्याच्या हात असे थरथर कापत असतात. सगळं लक्ष त्यांचं त्या जीवाकडे असतं. बाबांनी त्याला पनिशमेंट केली असते की उद्यापासून तो ऑफिसला यायचंय. आणि त्याला जे आठवतं की जेव्हा तो त्याचा कलिग त्याच्या बायकोबद्दल काही काही बोलत असतो तेव्हा जीवा त्याची कॉलर पकडतो आणि म्हणतो की काय काय बोललास तू नंदिनी? त्याच्या मनात ही अशी कालवा कालव कालवा कालव चालूच असते. आणि तेवढ्यात रम्या त्याला आवाज येते की जीवा. त्याला अचानक आठवतं की हिने कशी तेल मालिश करून दिली होती आणि ती म्हणते की भीती वाटली ना की घट्ट डोळे बंद करायचे, आपल्या आवडत्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा. त्याला ते तिचा चेहरा डोळ्यासमोर येतो नंदिनीचा, जेव्हा ती त्याला पिकअप करण्यासाठी त्याच्या ऑफिसच्या बाहेर आलेली असते. तेवढ्या तिकडे त्याचे डोळे उघडतात आणि रम्या म्हणते जमेल ना तुला? आणि पार्थ लगेच रम्याकडे बघतो, म्हणते की नाही नाही तो तो रम्या म्हणतो की sorry, I was living my dream. हा जीवा म्हणतो की जेव्हा विमानात पायलट आकाशात उडताना जेव्हा त्याला ते वाटतं ना तेव्हाच मला आता असं वाटत होतं. आणि जीवा म्हणतो की sorry everyone, coming back to Medekar project. हा जीवा म्हणतो की सरांना ज्या जागेवर फार्म हाऊस बांधायचं ती जागा 1 एकरची नॉन ॲग्रिकल्चर लँड आहे आणि त्यापैकी 1000 स्क्वेअर फीटवर त्या सरांना त्यांचं घर बांधायचंय. उरलेल्या जागी आपण फ्लावर्स गार्डन बांधणार आहोत. प्रेक्षकांनो, आता हा जीवा इतका कॉन्फिडंटली आणि त्याने जे प्रोजेक्ट तयार केलेलं असतं ते सगळं सगळं त्याची मतं, त्यांना असलेली इच्छा, हे सगळं सगळं त्या बेडेकर म्हणजेच बेडेकर सरांना ते सांगत असतो. आणि सगळेजण त्याच्याकडे आनंदाने आणि त्यांचा विश्वास होतो की जीवा हे सगळं करून दाखवेल याच आशेने त्याच्याकडे ऐकतही असतात आणि बघतही असतात. बहुतेक यांचं प्रेझेंटेशन चालू असेल हां, आणि त्यानंतर त्यांनी तो सीन तिथे स्किप केला. आता आपण बघू इकडे काव्या आणि तिची मैत्रीण अनिशा तोंडाला काहीतरी लावून बसलेल्या आहेत. आणि अनिशा म्हणते काय ग, काल रात्रीपासून सकाळपर्यंत रिझल्टचं खूप टेन्शन आलं, आता काय झालं अचानक मार्क्स वगैरे लावून पडलेत माझ्या बाजूला, टेन्शन फ्री. अनिशा म्हणते भीती गेली वाटतं तुझी. काव्या म्हणते की अनिशा, मी काव्या पार्थ देशमुख आहे आणि काव्या पार्थ देशमुखला जगातली कोणतीच भीती वाटू शकत नाही. ही काव्या म्हणते की पार्थ देशमुख कसे 30 टॉपचे आर्किटेक्ट आहेत की नाही, तेच मी आपल्या प्रिलियममध्ये टॉप करेल की नाही बघच. लगेच ही म्हणते आलेच मी आणि या ड्रेसिंग टेबलच्या जवळ जाऊन समोर जाऊन बसते आणि ते मास्क काढून घेते आणि म्हणते की छान ग्लो आलायत की नाही मास्कमुळे. अनिशा आता हिची मजाक घेते आणि म्हणते की हा ग्लो कोरियन मास्कमुळे नाही आलाय, तुझ्या इंडियन नवऱ्यामुळे आलाय. इकडे काव्या चिडते आणि म्हणते अनिशा झालं तुझं सुरू. ही अनिशा म्हणते तुझं काय असतं ग, नेहमी जवळ जाऊन लांब जातेस, मनात तर आहेस पण ओटांवर आणायचं नाहीयेस ना. ही काव्या म्हणते की अनिशा काहीही नाहीयेत माझ्या मनात. म्हणते चल चल मला नको गंडवू. काव्या म्हणते अगं खरं सांगते ग अनिशा. ही अनिशा म्हणते चल आपण रॅपिड फायर खेळूयात. काव्या म्हणते की तुला बाकीचे काही दुसरे उद्योग नाहीयेत, पण अनिशा शांत बसत नाही. ती म्हणते की आभाळ. काव्या म्हणते की काय? अनिशा म्हणते गेम सुरू झालाय बरं का आता. आभाळ म्हणते पक्षी. अनिशा म्हणते ढग. काव्या म्हणते की पाऊस. अनिशा म्हणते खाणं. म्हणते की पाणीपुरी. अनिशा म्हणते विश्वास. अनिशा म्हणते विश्वास. काव्या म्हणते की नंदिनी ताई. इकडे ही अनिशा म्हणते की मैत्री. काव्या म्हणते की अनिशा आणि अनिशा म्हणते की प्रेम. काव्या म्हणती पार्थ. इकडे ही अनिशा म्हणते की तुझ्या मनातली जी प्रेमाची जागा आहे तू पार्थ जिजूंना कधीच देऊन टाकली आहे. अनिशा म्हणते आता तरी मान्य कर, प्रेमाची कबुली दे काव्या. आणि अनिशा म्हणते हे बघ हे वर्ष पण संपत आलंय, डिसेंबर आहेत ना धमाकेदार झाला पाहिजे. असं बोलून अनिशा म्हणते की चल आलेच मी. प्रेक्षकांनो इकडे आपण बघतो की या मालिकेचा एपिसोड इथे संपलेला आहे. आता अनिशाने काव्याच्या मनात जे काही म्हणजे भरवले आहेत किंवा जे काव्याच्या मनातनं काढलेले आहेत हे आता तिच्या ओठांवर कधी येणार हे आपण बघणारच. आता ह्या मालिकेचा एपिसोड इथे संपलेला आहे. आपण आता बघू की प्रोमोमध्ये काय दाखवलेलं आहे. तिकडे हे बेडेकर म्हणतात की जीवा देशमुख मी तुमची ही आयडिया विकत घेतोय. नंदिनी मानिनी काकूंना म्हणतात की आई आनंदाची बातमी आली आहे, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मिळवलं आहे आणि या दोघेही मिठी मारतात. प्रेक्षकांना ही काव्या म्हणते की आलेच मी ताईला मदत करू. इथं अनिशा एकटीच असते आणि वसू आता म्हणतात की मी हिच्याकडनं आता सगळीच माहिती काढून घेते. इकडे बघा प्रेक्षकांनो, ही रम्या कोणाला तरी सांगत असते की नंदिनीमुळे जीवा जिंकलायस आणि ही म्हणते की तो स्वतःच काहीच करू शकत नाही. म्हणते की बायकोच्या मेहरबानीमुळे मिळालंय. जीवाच्या मनात येतं की नंदिनीमुळे हे काम मला मिळालंय. परत त्याला संताप होतो आणि चिडतो, तू कुठल्याही गोष्टीची शहानिशा करत नाही. त्या रम्याचा ऐकत असतो. आता नंदिनी कुठल्या कामासाठी वेगळ्या कामासाठी फोन केलेला असेल किंवा नसेल हे काय माहिती, पण रम्याने भरवलं आणि जीवाने ते कुठलीही गोष्टीची शहानिशा न करता आता नंदिनीवर ब्लेम करतो की काय माहीत नाही. आपण आता इथेच या मालिकेचं प्रोमोही संपवूयात, कारण आपण आता पुन्हा उद्या भेटू या मालिकेच्या इंटरेस्टिंग अशा रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Bye bye.